नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन सुंदर व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आता हा व्हिडिओ सुंदर आहे की नाही हे तर तुम्हीच ठरवणार आहात, पण तरीसुद्धा माझ्यासाठी माझा प्रत्येक व्हिडिओ हा माझ्यासाठी सुंदरच असतो. कारण व्हिडिओ व्ह्यूजसाठी किंवा अजून कशासाठी मी ॲक्च्युली अपलोड करत नाही. माझ्या पुढच्या पिढीला माझ्या गोष्टी पाहता याव्यात, आपण नसतानाही आपलं अस्तित्व कुठे ना कुठेतरी टिकून राहावं, ह्या गोष्टीसाठी मी व्हिडिओ बनवत असते. तर आज आहे माझ्याकडे तुळशीचं लग्न आणि माझ्या घरासमोर ना ही अशी मस्त मोकळी जागा आहे, तिथे मला तुळशीचं लग्न एकदम व्यवस्थित करता येतं, रांगोळी काढता येते, छान सगळ्या गोष्टी मला ह्या जागेमुळे खूप सुंदर करता येतात. कारण इथे आजूबाजूला कोणीच नाही आहे, हे फक्त माझ्याच घराच्या समोरचा हा पॅसेज आहे. तर तुळशीच्या लग्नासाठी आवराआवर सगळी बाहेरचं साफसफाई वगैरे झाली आणि म्हटलं आता तुळशीची जी कुंडी आहे ती व्यवस्थित साफ करून घ्यावी. ही तुळस मी गेल्या वर्षी तुळशीचं लग्न झालं तेव्हा आणली होती आणि बघा किती सुंदर फोफावली आहे. तर ह्याचा पण ना मी एक छोटा व्हिडिओ केलेला आहे की तुळशीची काळजी कशी घ्यायची, ती फोफावण्यासाठी काय उपाययोजना करायची, तर त्याचासुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ती नक्की बघा तुम्ही. आणि आता सगळ्यात मोठा टास्क म्हणजे तुळशीला साडी नेसवणं. तर ही पेशवाई साडी मी निवडलेली आहे तुळशीला नेसवण्यासाठी. सिल्कची साडी असल्यामुळे गोष्टी सोप्या होतात. आधी काय करायचं, सगळ्यात पहिला पदर लावून घ्यायचा आणि पदर लावला ना की दोन तीन ठिकाणी तो सिक्युअर करून घ्यायचा. फुगणाऱ्या साड्यांपेक्षा ना ह्या अशा सिल्कच्या साड्या किंवा कॉटनच्या साड्यांना पटापट नेसवता येतात. त्यानंतर कुंडीची हाईट बघायची आणि त्यानुसार आपण साडीमधून फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्याच्या निऱ्या केल्या आहेत. काय करायचं, एक दहा दहा निऱ्या झाल्या ना की पिनेने सिक्युअर करायच्या, म्हणजे व्यवस्थित आपल्याला साडी नेसवता येते. आता कुंडीला ना आपण जसं परकर घालतो ना तसं आपण एक ब्लाऊज पीस गुंडाळून घ्यायचा आणि सुतळीने तो बांधून घ्यायचा आणि त्याच्यामध्येच ही साडी आपण जशी आपण ने नॉर्मल साडी खोचतो तशी खोचून घ्यायची. आणि हा जो पदर लावलेला आहे ना तो पदर कुंडीभोवती डब्याभोवती गुंडाळून घ्यायचा. इथे मी कोणत्याही प्रकारची काठी वगैरे लावलेली नाही आहे, कारण मला तशी गरजच नाही पडली, कारण सगळीकडनं मी पिण्याने सिक्युअर करून घेतलं. आणि अशी मस्त साडी माझी नेसून झाली. जिथे ब्लाऊज पीस दिसतोय ना तिथे आपण थोड्या पिना लावून घ्यायच्या, कारण ते काठी लावली ना की उगाच काहीतरी बुजगावणं अडकवल्यासारखं मला वाटतं. त्यामुळे हे बघा, हे असं एकदम बेस्ट मस्त वाटतं एकदम. आणि तुळशीमध्ये नारळ खोवून मी असं सुंदरपैकी तुळशीला सजवलंय, छान दिसते की नाही. आता बाकीच्या तयारीला सुरुवात केली, कारण सगळी तयारी झाल्यानंतरच मी म्हटलं आपण तयारी करून घेऊया, कारण खूप नंतर गडबड होते. तर थोडीशी ॲडजस्टमेंट खरंच आहे, पण एखादी पूजा करायची म्हटलं ना की बऱ्याच वेळा मांडलेल्या गोष्टी मोडाव्या लागतात, परत सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, पण ठीक आहे, ह्याच्यामध्येच खरं मजा आहे. तर आता जसा लग्नाला आपण चौथ मांडतो तसा मी चौथ मांडायला सुरुवात केली, कारण त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर गव्हाचा, तांदळाचा कसाही तुम्ही करू शकता. तर मी गव्हाचा केलेला आहे आणि कलश ठेवायला मी तांदळाचा केलेला आहे.
तर अशा प्रकारे चौथ मांडून घ्यायचा. एक घरचं लग्न म्हणूनच गोष्टी केल्या ना की खूप छान वाटतात. आणि तुळशीच्या लग्नाच्या तर माझ्या बालपणीच्या खूप आठवणी आहेत. पूर्वी हे असं साडी नेसवणं वगैरे असं काहीच नव्हतं. मातीच्या कुंडीला छान गेरू सारवायचा आणि त्याच्यावरती चुन्याने रंगकाम करायचं. पूर्वी आम्ही परेलला चाळीत राहायचो, त्यामुळे सगळ्यांनी ठरवून एकाच दिवशी तुळशीचं लग्न करण्याची तिथे पद्धत असायची. तर आमच्या फ्लोअरला जवळजवळ तीन लग्न असायची. सगळ्यात पहिलं आमच्या घरचं लग्न लागायचं, त्यानंतर दोन दोन घराची लग्न लागायची. आणि इतकी मजा यायची, जागा कमी असायची पण अख्खी चाळ प्रत्येक लग्नाला यायची आणि खूप भारी वाटायचं. आत्ता तसं राहिलेलं नाही आहे, पण ठीक आहे, आपण जिथे राहतो तिकडे आजूबाजूच्या शेजाऱ्यांशी चांगले संबंध प्रस्थापित करायचे तर ती मजा आपण आपण कुठेही घेऊ शकतो. ज्या गोष्टी आपल्याला आवडत आहेत त्या करायच्या, ज्या गोष्टी नाही आवडत आहेत त्या सोडून द्यायच्या. जास्त टेन्शन घेत बसायचं नाही. त्यामुळे माझ्या घरामध्ये काही कार्य असेल ना, मी आजूबाजूच्या लोकांना आवर्जून बोलवते, कारण तेवढंच तेही बघतील, आपल्यालाही समाधान लाभतं. कोणाला दाखवण्यासाठी नाही, पण एक आत्मसमाधानासाठी. आणि अशी मस्तपैकी अंतरपाट पण तयार केलेला आहे आणि सगळं पहिली पूजेचं जे काही साहित्य होतं ते पहिलं काढून घेतलं आहे आणि छान असं लगीन घर माझं रेडी झालं आहे. म्हटलं आता आपण पण मस्तपैकी तयार होऊया, जसं आपण लग्नाला जाताना तयार होतो अगदी तसंच. त्यामुळे मी छान अशी साडी वगैरे नेसली आणि पूजेला सुरुवात केली. कारण पाहुणे यायच्या आधी मला गणपती बाप्पाची स्थापना करायची होती, बाळकृष्णाचा अभिषेक करायचा होता. त्यामुळे सगळ्या गोष्टी एक एक करायच्या होत्या. आणि जोपर्यंत मी आवरत होते माझं, तोपर्यंत माझ्या मिस्टरांनीही बाहेर अशी सुंदर सजावट केली. ह्या ज्या समया आहेत ते समया वाती घालायचं, तेल घालायचं, त्या घासून पुसून तयार करायचं, हे सगळं काम माझं माझे मिस्टर करतात. त्यामुळे खूप मदत होते मला त्यांची आणि त्यांच्याशिवाय मी काही करू शकत नाही त्यांच्या मदतीशिवाय. त्यामुळे एक घरच्या लग्नासारखं खूप छान वाटत होतं. तर कलशाची पहिली मी स्थापना केली. आणि काय होतं तुम्हाला सांगू का माझी गंमत, हे असं भव्य दिव्य डेकोरेशन केल्यामुळे ना गोष्टी ठेवायला खूप अडचण होते, पण त्याशिवाय मजा पण काय ना, म्हणून करायचं मॅनेज आपण जसं होतं आहे तसं. हळूहळू पाहुणे यायला सुरुवात झाली होती आणि यावेळेस आमच्या खाली एक दक्ष नावाचा मुलगा राहतो, छोटा मुलगा आहे पहिलीतला. त्याला म्हटलं आज यावर्षी तूच नवरदेव बन. तर त्याच्या मम्मीला पण सांगितलेलं छान असं रेडी करून त्याला घेऊन या. आणि अजून यायचा होता तो, पण तो पण खूप एक्सायटेड होता की नाही आता आपल्याला पूजा करायला मिळणार आहे म्हणून. तर सगळ्यात आधी मी आता गणपती बाप्पाची स्थापना करायला घेतली, कलशाची स्थापना केली, गणपती बाप्पाचा अभिषेक केला आणि पूजेला सुरुवात केली. कारण तुळशीचं लग्न का करतात ह्याच्यावरती ना मी एक छोटा व्हिडिओ केलेला आहे, पण तरीसुद्धा मी इथे एक थोडक्यात तुम्हाला सांगते. पूर्वी तुळशी मातेचा जन्म हा मानवरूपी झाला होता. तिचं नाव होतं वृंदा आणि वृंदाचं लग्न झालं होतं जलंधर नावाच्या असुराशी. तो खूप शक्तिशाली होता आणि त्याला असं वरदान होतं की जोपर्यंत त्याच्या बायकोचं, पत्नीचं सतीत्व ढळत नाही तोपर्यंत त्याचा कोणी वध करू शकत नाही. तर त्यामुळे सगळे देवीदेवता त्रस्त झाले होते, कारण तो त्याच्या सामर्थ्याने त्रिलोकाधिपती बनला होता. म्हणजे देवलोक, पाताळलोक आणि मृत्यूलोक यांचा तो अधिपती बनला होता. आणि त्याला आता देवता बनण्याचं काय म्हणतात ना एम त्याचं होतं. मग सगळ्या देवी देवतांनी विचार केला की आता ह्याचा वध करणं तर अशक्य आहे, तर काहीतरी करावं लागेल की ह्याचा वध झाला पाहिजे. पण वृंदेचं सतीत्व इतकं अढळ होतं की ती काही केल्या फसली जात नव्हती. मग भगवान विष्णूंनी जलंधरचं रूप घेऊन सतीसोबत राहायला सुरुवात केली आणि सतीसोबत राहिल्यामुळे तिचं सतीत्व ढळलं आणि जलंधरचा वध करणं शक्य झालं. पण त्याच वेळेस ज्यावेळेस हे वृंदाला कळलं तेव्हा वृंदाने विष्णूंना शाप दिला की जसं तुम्ही मला फसवलं आहे तसं तुमच्या पत्नीलाही भविष्यात कोण ना कोणतरी फसवेल आणि आत्ताच्या आत्ता तुमचं शिळेमध्ये रूपांतर होईल. विष्णूंनी तिचा शाप सहर्ष स्वीकारला आणि तिला वरदान दिलं की पुढच्या जन्मी तुळशीच्या स्वरूपात तु तुझ्या तुझ्याशी माझं शालिग्राम स्वरूपात विवाह होईल. आणि त्या दिवसापासनं ती झाली विष्णुप्रिया म्हणजे तुळस. आणि ज्या ठिकाणी वृंदेने तिचा शरीर त्याग केला तिथे तुळशीचं रोप उगवलं. तर कशी वाटली ही कथा तुम्हाला? अगदी आपल्या पुराणामध्ये प्रत्येक गोष्टीला इतक्या सुंदर कथा आहेत ना की त्या ऐकण्यात, त्या पाहण्यात काय एक वेगळीच मजा आहे. आपले बाळकृष्ण पण असे सुंदर रेडी झाले आहेत. बघा किती छान वाटत आहेत तुळशी मातेसमोर हे बाळकृष्ण. नवरा नवरी रेडी झालेले आहेत. आणि आता आमचा हा छोटा नवरदेव, आम्ही सगळ्यांनी म्हटलं आज ह्याच्याच हाताने आपण आरती करूया, कारण छान दिसत होता, एकदम मस्त रेडी होऊन आला होता आणि तो पण इतका मनोभावे आरती करत होता. त्यानंतर माझ्या मुलीने आरती घेतली आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी, शेजारी, माझ्या ताई, मावशा सगळ्या आल्या होत्या. छान वाटत होतं एकदम. खरं उशीर झाला होता तरी सगळी त्यांची कामं टाकून ती लोकं आले होते, कारण लग्नाला वराती नसेल तर मजा काय आहे दोघा तिघांमध्ये लग्न लावण्यात, नाही का? आणि सुंदररित्या आरती झाली आणि आमच्या लग्नाला सुरुवात झाली. अष्टक कोणाला येत नव्हती म्हणून यूट्यूबवर लावलं, पण यूट्यूबवर लावल्यानंतर प्रथमेश बोलला, काकी मला मंगलाष्टकं येतात पूर्ण. म्हटलं अरे मग आधी तरी सांगायचं, अर्ध लग्न लागल्यानंतर हा म्हणाला. आणि आमचा नवरदेव मस्तीखोर मुलगा आहे एकदम, अजिबात शांत उभा राहत नव्हता. त्यामुळे सगळ्यांना भीती वाटत होती. त्याच्या हातामध्ये कृष्ण होता आणि तो सारखा हलत होता. त्याला खूप गंमत वाटत होती की हे सगळं काय चाललंय. त्याला सगळ्यांनी नंतर चिडवलं, आता शाळेत गेल्यावर सांगा माझं लग्न झालं म्हणून. एवढा खुश होता ना तो पण. मजा आली एकंदर लग्नाला आणि सगळ्यांनी वेळात वेळ काढून आले.
काय असतं, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपली संस्कृती जपून राहते. त्यामुळे कितीही गडबड असेल ना तरी ह्या गोष्टी आपापल्या सामर्थ्यानुसार करायच्या असं मला वाटतं. लग्न झालं आणि मग सगळ्यांना थोडासा स्नॅक सर्व केला, कारण एवढा वेळात वेळ काढून माझ्याकडे आल्या होत्या. छान झालं, सगळे म्हणत होते लग्न सोहळा खूप सुंदर पार पडला. तर कसं वाटलं आजचा व्लॉग तुम्हाला? तुळस तुळशीचं लग्न खूप छान पार पडलं. आजूबाजूच्या माझ्या ज्या मैत्रिणी होत्या, शेजारी होते, ते सगळे खूप उत्साहाने आले होते. थोडा उशीर झाला होता, कारण एवढं सगळं तयारी करण्याला तेवढा उशीर लागतोच आणि वर्षातनं एकदाच होतं तुळशी मातेचं लग्न, त्यामुळे ते अगदी छान व्यवस्थितच पार पडलं पाहिजे असं नेहमी आम्हाला वाटतं. त्यामुळे थोडा जरा जास्त वेळ झाला ना तरी काही हरकत नाही, कारण कुठे आपल्याला रोज रोज या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर असं साधं सोपं आणि जसं जमेल तसं आम्ही केलं. तर हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तसंही तुळशीचं लग्न आपण त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपण केव्हाही करू शकतो. तर तुम्हाला सुद्धा माझ्या व्हिडिओमधून काही आयडिया मिळाली असेल तर तुम्ही सुद्धा कसा साजरा करणार आहे तुळशीचं लग्न हे मला कमेंट करून नक्की सांगा. कधी करणार आहात ते सुद्धा सांगा. आणि जर माझ्या व्हिडिओने तुम्हाला हेल्प झाली असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.